सहर्ष स्वागत आहे आपल्या ह्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला माझा आवाज कितीपर्यंत येतो मला माहिती नाही पडणार. आता इथे खूप क्राऊड आहे आणि खूप असा आवाज पण येतो, नॉईस येत आहे खूप सारा. आपल्यासोबत निखिल आता आहे बघा. आणि हा व्हिडिओ एकदम शॉर्ट असेल आणि हा शेवटचा व्हिडिओ असेल ह्या वर्षीचा. तर आपण गंगा आरती पाहायला आलो आहे ठाण्याला. तर जास्त तुमचा वेळ नाही घेत, ते कॅरी ऑन करू. चला, बाय the way मला लोकेशन नाही माहिती कुठे आहे.
हिरण्यगर्भो भूगर्भो माधवो मधुसूदनः ईश्वरो विक्रमी संवत्सरो व्यालः प्रत्ययः सर्वदर्शनः अजः सर्वेश्वरः सिद्धः सिद्धिः सर्वादिरच्युतः वृषाकपिरमेयात्मा सर्वयोगविनिःसृतः वसुर्वसुमनाः सत्यः समा वामनः प्रांशुरमोघशुचिरूर्जितः अतीन्द्रः सङ्ग्रहः सर्गो धृतात्मा नियमो यमः वेद्यो वैद्यः सदा योगी वीरः माधवो मधुः अनिरुद्धः सुरानन्दो गोविन्दो गोविदां पतिः मरीचिर.
भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. सियावर रामचंद्र की, सियावर रामचंद्र की, महाबली.
नासती तुटती चिंता आनंदे भीमदर्शने. हे धरा पंधरा श्लोकी लाभली शोभली परी दृढ देहो निस्संदेहो.
खास काशीहून आलेले हिमांशू पंड्या आणि त्यांचे सर्व सहकारी या सर्व पंडितांचे इथे आगमन होत आहे.
तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई.
आसने संस्थितां वन्दे तां परमेश्वरीं भगवतीं बुद्धिप्रदां शारदां. मृत ॐ अम्बे अम्बिके अम्बालिके न मानयति कश्चन सत्यश्लोकः सुभद्रिकां काम्पीलवासनीं।
बालिके नमानयति कश्चन स सप्तश्लोकः सुभद्रिकां काम्पीलवासिनीं मा।
गोविंद बोलो हरि गोपाल बोलो. गोविंद बोलो हरि गोपाल बोलो.
राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल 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 बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। कृष्ण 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 कृष्ण। राधे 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। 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 राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। गोविंद बोलो हरि गोपाल बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। राधा रमण हरि गोविंद बोलो। प्रेम से बोलिए श्री वृंदावन बिहारी लाल की। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धुश्च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। गजाननं भूतगणादिसेवितं कपीत्थजम्बो फलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्। आपदामपहर्तारं दातारं सर्वसम्पदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्।
गङ्गातरङ्गरमणीयजटाकलापम् गौरी निरन्तर विभूषितवामभारम् नारायण प्रियमनङ्गमदापहारम् वाराणसीपुरपतिं भज विश्वनाथम्। सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामयाः।
कष्टहर, दुःखहर, दारिद्र्यहर, कंटकहर, संकटहर, रोगहर, विपत्तिहर, बाधाहर, अकाल मृत्यू हर, सुख.
तर याचसाठी इथे गंगा आरती झाली, म्हणजे पाणी आहे इथे, जंग जल आहे इथे. सो त्यासाठी म्हणजे पूर्ण गंगा आरती अनुभवायला आपल्याला भेटली. आणि आता आपल्यासोबत जोडला गेलेला आहे नरेंद्र. हा बघा, यांनी मिस केलं तिकडचा. परफेक्ट अकरा झालेले तिकडे बघा, हे बघा परफेक्ट अकरा वाजलेत. तर तुम्ही सांगा तुम्हाला हा एक्सपिरियन्स पूर्ण कसा वाटला गंगा आरतीचा? पूर्ण व्हिडिओ बघायला भेटली असेल, बघितली असेल, तुमचं खूप खूप धन्यवाद. तर भेटूया अशा व्हिडिओ सर पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.